घरात एक छोटंसं झाड आणि त्याचे फायदे एवढे मोठे की केस, मेंदू, मन आणि घराचा सुगंध देखील सगळंच बदलून टाकत असतो. जी एक नैसर्गिक औषध, परफ्यूम आणि मेमरी बूस्टर म्हणून ओळख आहे. आज मी तुम्हाला ओळख करून देणार आहे एक अशा छोट्याशा पण चमत्कारिक अशा झाडाची, जे केसांसाठी, मेंदूसाठी, आरोग्यासाठी आणि स्वयंपाकासाठी आणि अगदी घरातल्या सुगंधासाठी देखील उपयोगी आहे. आणि ते झाड म्हणजेच रोजमेरी होय. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, शास्त्र असं सांगतं की रोजमेरीच्या सुगंधाने मेंदूची तब्बल पंच्याहत्तर टक्के मेमरी वाढू शकते. म्हणजेच फक्त या झाडाचा वास घेतला तरी देखील लक्ष केंद्रित होत असतं, स्मरणशक्ती सुधारते, तणाव कमी होतो. म्हणूनच या झाडाला मेमरी प्लांट देखील म्हणत असतात. पण रोजमेरी सो हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील मनपूर्वक स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मी हे रोजमेरीचं प्लांट नर्सरीमधून खरेदी करून आणलेलं होतं आणि आणल्यावर त्याची काहीशी अशी कंडिशन होती. जवळपास दहा ते बारा दिवस याला खरेदी करून झालेले होते आणि आता याला वेळ आलेली होती रिपॉटिंग करण्याची. शिवाय रिपॉटिंग करता करता या झाडाची वैशिष्ट्ये आणि याचं महत्त्व देखील तुम्हाला सांगणं तेवढंच गरजेचं होतं. तर आता लागवड कशी करायची हे देखील आपण पाहूया. मंडळी, हे रोजमेरी एक पुदिना फॅमिलीमधील डेझर्ट टाईप प्लांट आहे. म्हणजेच याला पाणी हे खूप कमी लागतं. फेब्रुवारी ते मार्च महिन्यामध्ये तुम्ही अगदी चार ते सहा इंचची याची कटिंग जरी आणली ना, ती देखील तुम्ही ती कटिंग कोरफड जेल असो, मध असो, दालचिनी पावडर किंवा तुमच्याकडे जर एखादं रुटिंग हार्मोन असेल त्यामध्ये बुडवून मातीमध्ये लावली तर कटिंगसुद्धा याची ग्रो होत असते किंवा सीडसुद्धा याच्या ग्रो होत असतात. पण त्याचा जर्मिनेशनचा जो काही चान्स आहे तो थोडा कमी असतो. शिवाय सध्या नर्सरीमध्ये तर हे प्लांट्स अवेलेबल देखील आहेत. नर्सरीमधील लाल, घट्ट आणि चिकट मातीमध्ये हे प्लांट आहे, त्यामुळे या पानांची जी काही कंडिशन आहे ना ती सध्या डाऊन होत चाललेली आहे. सो आता याला रिपॉटिंग करण्याची तर गरज होती. सो यासाठी मी पॉटिंग मिक्सचर तयार करून घेतलेला होता आणि या ठिकाणी पन्नास टक्के बागेची माती, तीस टक्के वर्मी कंपोस्ट आणि वीस टक्के वाळू अशा प्रकारचं मिश्रण या झाडाला खूप छान प्रकारे वाढवत असतं. आणि यासाठी आठ ते दहा इंचची कुंडी देखील पुरेशी आहे. सो या ठिकाणी कुंडी तर व्यवस्थित होती, पण मुळं देखील कुंडीच्या बाहेर जात होती. शिवाय माती ओली होती, म्हणून अगदी अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्याला याला कुंडीमधून बाहेर काढून घ्यायचं होतं, जेणेकरून याच्या कुठल्याही रूट्सला डिस्टर्ब होणार नाही. सो अगदी माती ओली असताना देखील मी अलगद हाताने हे झाड कुंडीच्या बाहेर काढून घेतलेलं होतं. Well drain soil potting mixture जे काही तयार केलेलं होतं त्यामध्ये मी त्याला लावून देखील घेणार होती. आता यासोबतच या झाडाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे की चार ते सहा तासाचा सूर्यप्रकाश हा पुरेसा असतो. शिवाय याला पाणी जे असतं ना, तर हे प्लांट एक डेझर्ट प्लांट असल्यामुळे याला पाणी जास्त तर अजिबातच चालत नाही. साधारण आठवड्यातून तुम्ही याला दोन ते तीन दिवस पाणी दिले तरी देखील मात्र पुरेसे आहे. जास्त पाणी दिलं तर मात्र या झाडावर मिलीबग्स देखील येत असतात. कुंडीतील ड्रेनेज होल नेहमी मोकळे असावे, त्यासाठी अशा प्रकारे नारळाच्या करवंट्यांचा वापर करावा, शेंड्यांचा वापर करावा, जेणेकरून व्यवस्थित पाण्याचा निचरा होत असतो. शिवाय होल देखील मोकळे राहत असतात. यानंतर जर तुम्ही या झाडाला जास्तीत जास्त पाणी दिलं तर त्याने झाड देखील मरू शकतं. यानंतर दर महिन्याला याची सॉफ्ट प्रुनिंग देखील करायची. वरच्या जर शेंड्या कट केल्या आणि त्या शेंड्या वाळून आपण जपून ठेवल्या आणि हवा तसा आकार आपल्याला त्याने झाडाला देखील देता येत असतो. सो अशा प्रकारे या ठिकाणी व्यवस्थित पॉटिंग मिक्सचर तयार करून घेतलेलं आहे आणि झाडाला कुठल्याही प्रकारच्या त्याच्या मुळांशी न खेळता मी अलगद हाताने त्याला पुन्हा सेम कुंडीमध्ये रिपॉटिंग करून घेत आहे. आता झाडाचं रिपॉटिंग करत असताना यासोबतच या झाडाचे सगळ्यात आधी केसांसाठी कुठले फायदे आहेत ते देखील पाहूया. शिवाय याची वैशिष्ट्ये कुठले आहेत ती देखील पाहूया. नंबर एक, याचा सुगंध तर मेमरी वाढवत असतो. नंबर दोन, किचनमध्ये नेहमीच पराठा किंवा भजी यामध्ये जर या रोजमेरीची पानं बारीक करून घातल्यास एक वेगळ्याच पद्धतीचा स्वाद तुम्हाला चाखायला मिळेल. नंबर तीन, या झाडामुळे डास वगैरे सारखे इतर दुसरे कुठलेही किडे घरात येत नाही. रोजमेरीच्या वासाने ते रोजमेरीच्या वासाने तर ते पळून जात असतात. नंबर तीन, रोजमेरीची वाळलेली पाने आपल्या कपड्यात कपाटात ठेवावे. यामुळे कपाटातील कपड्यांना एक प्रकारचा सेंट सारखा सुंदर असा वास येत असतो. नंबर चार, यापासून जर तुम्ही बायो एन्झाईम तयार करून रूम फ्रेशनर किंवा फरशी पुसण्यासाठी देखील याचा वापर जरूर करावा. नंबर पाच, ॲरोमाथेरपी. सुगंध चिकित्सालयमध्ये नैसर्गिकरित्या वनस्पतीत सुगंधी वास तर असतोच आणि आपल्या श्वासाबरोबर तो आपण घेतला की त्याचा परिणाम आपला मेंदूवर होत असतो. त्यामुळे मनशांती देखील मिळते, Stress देखील कमी होत असतो, शिवाय झोप देखील चांगली वा-, लागत असते. याने पॉझिटिव्ह एनर्जी तर येते आणि आपल्यातली निगेटिव्हिटी देखील कमी होत असते व डोकेदुखी असो, मायग्रेन सारखे जे काही प्रॉब्लेम्स असतात ती देखील मात्र दूर होत असतात. शिवाय रक्तदाब देखील कमी होत असतो. असे हे मल्टीयूज या रोजमेरीच्या छोट्याशा झाडाच्या प्रत्येक पानामध्ये आहेत.
आता या झाडाचे सगळ्यात आधी केसांसाठी फायदे कुठले आहेत ते देखील पाहूया. रोजमेरी स्काल्पमधील ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते वाढवत असतो, केसांच्या मुळांना पोषण देतो, म्हणजेच केस तर याने मजबूत होतात, शिवाय केसांची गळती देखील कमी होत असते, नवीन केस येण्यास मदत होते. शिवाय केसातील कोंडा, खाज, जळजळ असे जे काही त्रास असतील तर रोजमेरी त्याने कमी होत असते. रोजमेरीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी हा गुणधर्म असतो, ज्याने टाळू तर शांत होतो, शिवाय डॅन्ड्रफ देखील कमी होत असतो. याशिवाय जर तुमचे केस निस्तेज, कोरडे आणि रफ वाटत असतील तर रोजमेरीमुळे यांना नैसर्गिक चमक येते. केस हे स्मूथ, सॉफ्ट आणि शायनी होत असतात. आता याचा वापर कसा करायचा? नारळाच्या किंवा बदामाच्या तेलात रोजमेरीची पाने टाकून मंद आचेवर याला गरम करायचं. ते तेल थंड करून केसांच्या मुळांना मालिश करा. आठवड्यातून अशा प्रकारे तुम्ही दोन वेळा मसाज केला तर याचा फरक मात्र नक्कीच जाणवेल. किंवा रोजमेरीची वाळलेली पानं तीस ते चाळीस ग्राम घेऊन दोन कप पाण्यामध्ये ते उकळावे आणि त्यानंतर ते पाणी गाळून त्याचा केसांवर स्प्रे देखील करावा. याने देखील केसांना शायनिंग येऊन केसांचं टेक्स्चर सुधारत असतं. सो मंडळी, अशा प्रकारचं हे बहुमूल्य आणि बहुगुणी असं हे रोजमेरीचं झाड आहे. तर मग मंडळी, पाहिलं ना ही रोजमेरी आपल्या केसांसाठी किती महत्त्वपूर्ण आहे. तर याचं झाड आपल्या कुंडीमध्ये असणं आणि घरी असणं तर महत्त्वाचं आहे. शिवाय या ठिकाणी या झाडाचं रिपोर्टिंग तर झालेलंच होतं, पण जी काही डेड ब्रांचेस होती, खराब झालेली पानं होती आणि सॉफ्ट अशी जी प्रुनिंग होती ती मी या ठिकाणी करून घेत होती. दर महिन्याला जर आपण अशा प्रकारची झाडाची सॉफ्ट प्रुनिंग किंवा कटिंग केली तर याने झाडाचा व्यवस्थित आकारही येत असतो. शिवाय ज्या भागाहून आपण कटिंग करत असतो त्या ठिकाणाहून पुन्हा नवीन ब्रांचेस येत असतात आणि झाड हे घनदाट होण्यास देखील मदत होत असते. तर मग मंडळी, ज्यावेळेस आपण ही कटिंग करत असतो त्यावेळेस याची सगळी पानं व्यवस्थित वाळून घ्यायची आहेत आणि त्या, आणि त्या पानांना जपून देखील ठेवायची आहेत. त्यापासून आपण हेअर स्प्रे किंवा water spray किंवा ऑइलमध्ये त्याचा वापर करू शकतो. शिवाय या झाडाची कटिंगपासून आपण छोटी छोटी रोपे देखील तयार करावीत. कुणाचा वाढदिवस असो, हळदी कुंकू असो, त्यावेळेस हे छोटंसं रोपटं आपण भेट म्हणून द्यायला हवं. काहीतरी फुलांपेक्षा नक्कीच वेगळं आहे. फुलांपेक्षा वेगळं, औषधी उपयोगी आणि नेहमी लक्षात राहणारं असं हे गिफ्ट आहे. म्हणूनच बागेत फक्त शोभेसाठी नाही तर आरोग्यासाठी, केसांसाठी आणि मनशांतीसाठी प्रत्येक घरात रोजमेरीचं एक तर झाड असायलाच हवं. तर मग मंडळी, तुमच्याकडे आहे का हे रोजमेरीचं झाड आणि याचा उपयोग किंवा वापर तुम्ही कसा करता मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. शिवाय या व्यतिरिक्त याची वेगळी काळजी कशी घेता ते देखील नक्की सांगा, कारण की तुम्ही केलेली कमेंट आपल्या इतर गार्डन प्रेमींना देखील नक्कीच फायद्याची ठरणार आहे.
तर मग मंडळी, मी तर या ठिकाणी आज रोजमेरीचं रिपोर्टिंग करून घेतलेलं होतं आणि जर तुमच्याकडे रोजमेरी नसेल तर तुम्ही देखील आजच याला नर्सरीमधून परचेस करून घ्या. शिवाय जर तुम्हाला कटिंग मिळाले तर नक्की तुम्ही हे झाड आजच तुमच्या कुंडीमध्ये देखील लावा. आणि मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून लाईक करून शिवाय तुमच्या ज्या मित्रांकडे रोजमेरीचं झाड आहे त्यांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र अशीच निसर्गाची मॅजिक पाहण्यासाठी व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून व्हिडिओ शेअर देखील करा. सो तोपर्यंत तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.